नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 सप्टेंबर 2024, वार सोमवार, सायंकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचा निलाव बघण्यासाठी. मित्रांनो, कांद्याचा सरासरी काय रेट चालू आहे आज आपण जाऊन बघूच. तत्पूर्वी जर आवकेचा विचार केला तर आवक जवळपास एक शेड इतकी आवक आहे आज सध्या साधारणतः. बघू सरासरी काय चालू आहे आजचा बाजारभाव. काय भाव गेला काका?
4000.
4000 रुपये. बघू शकतो, 4000 गेला मित्रांनो. कुठला माल आहे काका? कुठला माल आहे?
हा, वनसगाव.
वनसगाव. काय भाव गेला?
3631.
3631. बरं, आपलं बियाणं कोणतं यायचं?
बियाणं नाही सांगता.
घरगुतीचे का? ठीक. काय भाव गेला काका? 3700 रुपये. ठीक. कुठला माल आहे भाऊ?
गावचवाडी.
काय भाव गेला? काय भाव गेला? 3851 रुपये. बियाणं कोणतं आहे भाऊ याचं? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? येलोरा. ठीक. कुठला आहे माल भाऊ? काय भाव गेला? 3700. 3651 रुपये. अहो, आपले बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? ठीक. काय भाव गेला?
3812.
3812. सुपर मित्रांनो, 3812 रुपये. कुठला माल आहे? काय भाव गेला? काय भाव गेला?
3807.
3807 रुपये. खाद आहे मित्रांनो. काय भाव गेली खाद काका? 2000 रुपये. कुठली खाद? उंबरखेड. कुठला आहे माल?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकली. काय भाव गेला?
हा, 3940.
काय भाव गेला? 3940.
58 गेला.
3958 रुपये. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोरा आहे. 3958 रुपये.
काल पाय व्हॉट्सअप नका टाकू.
नवनाथ लोखंडे. ठीक. कोणती बियाणं कोणतं आहे आपलं? प्रशांतचं आहे का? ठीक. काय भाव गेला काका?
3875.
3875. कुठला आहे माल? बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती आहे का? ठीक. मीडियममध्ये मित्रांनो. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
3875.
3875. कुठला आहे माल? शिंपी टाकली. ठीक. कुठला आहे काका माल?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकली. काय भाव गेला?
3858.
3858 रुपये.
3858.
सुपर मित्रांनो, 3858. हा सुपर रेडमध्ये लाल कलर आहे. काय भाव गेला भाऊ?
3898.
3898. कुठला आहे माल?
कोमलवाडी.
कोमळवाडी. व बियाणं कोणतं आहे?
समर्थ. समर्थ.
समर्थ.
केले बापुरे.
काय भाव गेला भाऊ?
3976.
3976. कुठला आहे माल?
दारणा.
बियाणं कोणतं आहे?
हे घरगुती बियाणं.
घरगुती का? सुपर आहे माल.
किती माल शिल्लक आहे?
हा?
माल किती आहे अजून?
माल संपत आला.
संपत आला का?
हो.
तरी साधारणतः ॲव्हरेज हायेस्ट काय भाव घेतला?
ॲव्हरेज हायेस्ट म्हणजे आता जवळपास शेवट 4200.
4200 रुपये का? ठीक. हा पण मीडियममध्ये मित्रांनो. कुठला आहे भाऊ माल?
शिंपी टाकली.
काय भाव गेला?
3760.
3760 रुपये. ठीक. हा पण सुपर लालमध्ये मित्रांनो, सुपर कलर. काय भाव गेला भाऊ?
39.
3900. कुठला आहे माल?
दारणा सांग.
दारणा सांगली. ठीक. कुठला आहे काका माल?
व्हिडिओ काढ बरं काय, नाही तर मग काय दाखवू नका.
काय भाव गेला?
3600.
3600 रुपये.
या.
काय भाव गेला दादा?
37.
37. कुठला आहे माल?
खानगाव.
खानगाव. काय गेला? काय भाव गेला? 3755 रुपये.
किती गेला रे?
काय भाव गेला?
3702.
3702. कुठला आहे माल व बियाणं कोणतं आहे?
मानोरी. ये बेलाच आहे.
ठीक. सुपर कलरमध्ये मित्रांनो हा बघू शकता तुम्ही, कांदा म्हणजे कांदा आहे.
3861.
3861. कुठला आहे माल?
कोकण.
कोकण. काय गेला माऊली? का हो? काय गेला हा?
3738.
3738 रुपये. कुठला आहे माल? वडनेर भैरव. हा काय गेला भाऊ?
38.
38. कुठला आहे माल?
उंबरखेड.
उंबरखेड. काय गेला भाऊ हा?
36.5.
3650 रुपये. कुठला आहे काका माल? काय भाव गेला? बियाणं कोणतं आहे? बियाणं बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती आहे का? घरगुती. तर मित्रांनो, सरासरी जर बघितलं 3600, 3700 ते 3800, 4000च्या आत आज कांदे आपण जर बघितलं सरासरी 36, 37, 38 असं चालू आहे आज पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. मित्रांनो, तुमच्याकडे सध्या कांद्याला काय भाव चालू आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.